गेली 2 वर्षभर सर्वच कलावंत कोरोना परिस्थितीमुळे हालाखीत जगत होते. अनेकांना रोजगार नव्हता, त्यामुळे कलाकार धुणी भांडी मोलमजुरी करत होते व प्रसंगी भाजी देखील विकत होते. अशी वेळ पुन्हा कोणत्याही कलाकारावरती येऊ नये असे प्रतिपादन सुरेखा पुणेकर यांनी नारायणगाव येथे झालेल्या लावणी महोत्सवात केले. मराठी बाणा प्रतिष्ठान यांनी प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या लावणी महोत्सव व जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांच्याशी आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी खास बातचीत केली आहे. या कार्यक्रमामध्ये लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर तसेच लावणी सम्राज्ञी मेघा घाडगे यांनी आपल्या लावणी संचाच्या माध्यमातून अनेक लावण्यांचे सादरीकरण केले. याप्रसंगी आमदार अतुल बेनके, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, वनक्षेत्रपाल अजित शिंदे, सुजित खैरे, सूरज वाजगे, मराठी बाणा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रमेश मेहत्रे, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, अंजली खैरे, नंदा मुत्था, ज्योती संते, प्रकाश नेहरकर, गणेश वाजगे, विलास पानसरे, मनोज बेल्हेकर, पप्पू जठार, ओंकार भोंडवे, तुळशीदास कोराळे, निलेश कोल्हे, अभिजित विटे, अमोल पानसरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुरेखा पुणेकर यांना तमाशा व लावणी याबाबत नेमकं काय वाटतं याविषयी जाणून घेतले आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
मेघा घाडगे यांचा कार्यक्रम झालेला आहे. खरं तर या ठिकाणी आमदार साहेब आणि सर्व व्यासपीठावर बसलेले मान्यवर, मला खूप आनंद वाटतोय की नारायणगाव तमाशा पंढरी या ठिकाणी मला इथल्या आयोजकांनी, मराठी बाणा या आयोजकांनी मला बोलवलं, मला संधी दिली, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आमदार साहेब.
नमस्कार, हाय. अहो, हे वर्ष सर्व कलाकारांसाठी खूप चांगलं आहे. 2 वर्षे करोनाचे गेले, पण त्या करोनाच्या काळामध्ये कलाकारांचे खूपच हाल झाले आणि त्या हालाकीमध्ये भरपूर आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी मदत केलेली आहे. निर्मात्यांनी सुद्धा कलाकारांना, लावणीच्या अंगाने बोलते मी, निर्मात्यांनी सुद्धा कलाकारांना सांभाळलेलं आहे आणि तमाशा फडातल्या मालकांनी सुद्धा कलाकारांसाठी सहकार्य केलेलं आहे आणि शासनाने सुद्धा सहकार्य केलेलं आहे. पण तरी पण एवढं होऊन सुद्धा कलाकारांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही, कारण खूप छोटी छोटी मदत केलेली आहे. पण कलाकारांना शेतात काम करावं लागलं, कलाकारांना कंपनीत कामाला जावं लागलं, अगदीच काही नव्हतं त्यावेळेला कलाकारांनी भाजी विकली, असा उदरनिर्वाह कलाकारांनी केला. पण आता हे वर्ष 2022 कलाकारांच्यासाठी खूप चांगलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या गावकऱ्यांनी सुद्धा कलाकारांना खूप म्हणजे चांगली मदत दिलेली आहे की आज मे महिना संपेपर्यंत कार्यक्रम कमी होणार नाही, कार्यक्रम चालूच आहे. प्रत्येक गावाने कार्यक्रम घेतलेले आणि खूप चांगलं प्रतिसाद दिलेला आहे आणि अतिशय चांगला सीजन झालेला आहे आणि कलाकारांसाठी खरंच आता चांगले दिवस आलेले आहेत. या दोन्हीकडे मी एकसारखंच बघते, कारण माझा उदर म्हणतात ना, माझा पिंड हा तमाशाचा आहे. माझे वडील तमासगीर होते, माझी आई तमासगीर होती आणि आम्ही दोघी बहिणी लता पुणेकर आणि मी सुरेखा पुणेकर, आमच्या दोघींचा तमाशाचा फड पण होता. आणि पुढे चालून चालून एक लावणी ही माझी आवडती गोष्ट आहे. आणि आई वडिलांनी जे शिकवल्याप्रमाणे मला लावणीचं अंग लहानपणापासून होतं. वडील पण शिकवायचे, आई पण शिकवायची. आमच्या आईचा पण आवाज चांगला होता, माझ्या आजीचा पण आवाज चांगला होता. पण माझा पिंड तमाशाचा असल्यामुळे माझा कल जास्त तमाशाकडं आणि ज्या अर्थी लावणीने मला, लावणी आणि तमाशा हा एकच आहे. पूर्वी लावणी ही तमाशातच होत होती आणि आता लावणीचा भाग बाजूला केलाय, तो फक्त बाजूला करू नये, तमाशातलीच लावणी आहे. आणि ह्या लावणीसाठी लावणी सभागृहामध्ये होत नव्हती, लावणी ही साहित्य संमेलनामध्ये होत नव्हती. कराडच्या साहित्य संमेलनामध्ये मला पहिला बहुमान मिळाला आणि तेव्हापासून साहित्य संमेलनामध्ये लावणी व्हायला लागली. नाहीतर साहित्य संमेलनाचा आणि लावणीचा काहीही तीळ मात्र सहभाग नाहीये, मिळतं जुळतं काहीच नाही. पण आपले खासदार साताऱ्याचे, त्यांनी असा उपक्रम केला की साताऱ्याच्या एका साहित्य संमेलनामध्ये मला लावणी करण्याचा मान दिला. तेव्हापासून साहित्य संमेलनात लावणी होऊ लागली आणि लावणी ही सभागृहात होतच नव्हती. आणि नारायणगाव विषयी मला बोलावंसं वाटतं की नारायणगावच्या ह्या भूमीने, या नारायणगावच्या ह्या ग्रामस्थांनी, नारायणगावच्या लोकांनी अनेक तमाशे उभा केले. आज नारायणगावचं खूप मोठं सहकार्य आहे कलाकारांना, ऑल महाराष्ट्रातल्या तमाशांना, की ऑल महाराष्ट्रातला तमासगीर या मुक्ताईचं दर्शन घेऊन महाराष्ट्रामध्ये तमाशा करत फिरतो. आज विठाबाई भाऊमांग नारायणगावकर ह्या राष्ट्रपती पुरस्कार आहे. केवळ ह्या गावानी म्हणा, त्यांची कला म्हणा, भाऊबापू मांग हे ज्येष्ठ कलावंत होते, त्यांच्यामुळे आज हे गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. नारायणगाव म्हणलं की तमाशा पंढरी म्हणल्या जाते आणि आज लावणीचा हा जो कार्यक्रम भरवलेला आहे मराठी बाणा प्रतिष्ठान यांनी, मला खूप कौतुक वाटते आणि मला नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये लावणी करण्याचा बहुमान मिळतोय. मी सगळ्यांची आभारी आहे आणि तुमची सुद्धा माझी मुलाखत घेतल्याबद्दल तुमची सुद्धा आभारी आहे.
नक्कीच लावणीला राजाश्रय मिळवून देणाऱ्या सुरेखा पुणेकर आपण यांच्याशी बोललो आहोत. नक्कीच याही पुढे या मुक्ताई देवीचा आशीर्वाद घेऊन आपल्याला पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आपला आवाजसाठी कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.